सदानंद दातेंची महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये आणखी एक युद्ध होणार आहे का? एकोणतीस महानगरपालिकांमध्ये किती उमेदवारांनी अर्ज भरलाय? तर नववर्षात नौदलाची ताकद वाढणार आहे. या लोकांना आता ग्रॅच्युइटी मिळणार नाहीये. मुस्तफिजूर रहमानवर खेळण्यास बंदी घालण्यात येईल का? तर अभिनेत्री तारा सुतारियानं स्पष्टीकरण दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एक जानेवारी, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांची. ज्येष्ठ I P S अधिकारी सदानंद दाते. ज्येष्ठ I P S अधिकारी सदानंद दाते यांची राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गृह विभागानं या संदर्भात आदेश जारी केला असून दाते यांना दोन वर्षांचा कार्यकाळ मिळणार आहे. विद्यमान पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला तीन जानेवारीला सेवानिवृत्त होत आहेत. एकोणीसशे नव्वदच्या तुकडीचे I P S अधिकारी असलेले दाते सध्या केंद्रात प्रतिनियुक्तीवर होते. त्यांच्याकडे राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या एन I A प्रमुख पदाची जबाबदारी होती. केंद्रीय समितीनं दोन आठवड्यांपूर्वी कर्तव्य मुक्त केल्यामुळे त्यांच्या महासंचालक पदावरील नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला होता. सव्वीस अकराच्या हल्ल्यात कामा रुग्णालयात शिरलेल्या दहशतवादी अजमल कसाब आणि अबू इस्माईल यांना दाते यांनी तब्बल तासभर झुंजवलं होतं. दाते यांच्या हल्ल्यात इस्माईल जखमी झाला होता. या भीषण हल्ल्यानंतर राज्य सरकारनं स्थापन केलेल्या फोर्स वन तुकडीच्या उभारणीत दाते यांचा सिंहाचा वाटा होता. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारत आणि पाकिस्तान संघर्षाची. मे दोन हजार पंचवीस मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये संघर्ष सुरू झाला आणि काही दिवसातच युद्धबंदीही झाली. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर नंतर सुद्धा हा संघर्ष उद्भवला. आता काउन्सिल ऑफ फॉरेन रिलेशन्स या प्रमुख अमेरिकन थिंक टँकनं दोन्ही देशांच्या भविष्याबाबत एक महत्त्वाचा दावा केलाय आणि त्यानुसार दोन हजार सव्वीस मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा युद्ध सुरू होऊ शकतं. सी एफ आरच्या conflicts to watch in twenty twenty six या अहवालानुसार काश्मीरमध्ये दहशतवादी कारवायांमध्ये वाढ झाल्यानं दोन्ही देशांमधील संघर्षांची शक्यता निर्माण झालेली आहे. यापूर्वी दहशतवादी घटनांमुळे दोन्ही देशांमधील संघर्ष निर्माण झाले आहेत. संघटनेच्या ताज्या अहवालात पुढल्या वर्षी भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू होऊ शकतं असा इशारा देण्यात आलाय. सी एफ आर अहवाल अमेरिकेच्या परराष्ट्र धोरण तज्ज्ञांच्या सर्वेक्षणावर आधारित आहे.
ज्यात माजी राजनयिक, लष्करी अधिकारी, प्राध्यापक आणि धोरण तज्ज्ञांचा समावेश आहे. सध्या दोन्ही देशांमध्ये युद्धबंदी लागू आहे. अमेरिकन थिंक टँकच्या अहवालात स्पष्टपणे म्हटलंय की जर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालं तर त्याचा थेट परिणाम अमेरिकेवर होऊ शकतो. अलीकडेच जम्मू आणि काश्मीरमध्ये तीसहून अधिक दहशतवादी लपून बसल्याचं इनपुट समोर आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकीची. महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसच्या महानगरपालिका निवडणुकीसाठी नामांकन प्रक्रिया पूर्ण झाली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या प्राप्त नामांकन अंतिम अहवालानुसार राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी एकूण तेहतीस हजार सहाशे सहा नामांकनं दाखल झाली आहेत. एकूण आठशे त्र्याण्णव वॉर्ड आणि दोनशे एकोणसत्तर नगरसेवक पदांसाठी उमेदवार निवडणूक लढवत आहेत. या एकोणतीस महानगरपालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी निवडणुका होणार आहेत. सोळा जानेवारी रोजी निवडणुकांचे निकालही जाहीर होतील. पुणे महानगरपालिकेत सर्वाधिक अर्ज दाखल झाले आहेत, जिथे एकशे पासष्ट जागांसाठी तीन हजार एकशे एकोणऐंशी अर्ज दाखल झाले आहेत. मुंबई महानगरपालिकेला दोनशे सत्तावीस जागांसाठी दोन हजार पाचशे सोळा अर्ज मिळाले आहेत, तर मीरा भाईंदरमध्ये पंच्याण्णव जागांसाठी सहाशे बत्तीस, कल्याण डोंबिवलीमध्ये एकशे बावीस जागांसाठी आठशे साठ, भिवंडी निजामपूरमध्ये नव्वद जागांसाठी एक हजार तेहतीस, जालन्यातील पासष्ट जागांसाठी एक हजार दोनशे साठ अर्ज आले आहेत. राज्यभरात दाखल झालेल्या मोठ्या संख्येनं अर्जांवरनं राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांमध्ये महापालिका निवडणुकीसाठी प्रचंड उत्साह असल्याचं स्पष्ट होत आहे. आता छाननी आणि अर्ज मागे घेतल्यानंतर निवडणूक क्षेत्राचं चित्र स्पष्ट होऊ शकेल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारतीय नौदलाची. नववर्षाच्या सुरुवातीलाच भारतीय नौदलाच्या सामर्थ्यात लक्षणीय वाढ होतीये. अत्याधुनिक तारागिरी स्टेल्थ फ्रिगेट आणि Anjadip anti submarine warfare shallow water craft या युद्धनौका नौदलाच्या ताफ्यात दाखल होण्याची शक्यता आहे. तारागिरी ही निलगिरी वर्गातील चौथी स्टेल्थ फ्रिगेट असून या मालिकेतील एकूण सात युद्धनौका नौदलात दाखल होत आहेत. अंजदीप ही नौदलाला मिळणारी चौथी anti submarine warfare shallow water craft असून अशा एकूण सोळा नौका नौदलात येत आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी. केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते.
पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागानं म्हणजेच डी ओ पी पी डब्ल्यूनं ग्रॅच्युइटी नियम स्पष्ट केले आहेत. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या अलीकडच्या कार्यालयीन निवेदनात सरकारनं कोणत्या परिस्थितीत कर्मचारी ग्रॅच्युइटीसाठी पात्र आहेत आणि त्यांना पेन्शन केव्हा मिळणार आहे हे स्पष्ट केलंय. हा निर्णय विशेषतः अशा लोकांसाठी उपयुक्त आहे जे निवृत्तीनंतर पुन्हा नोकरीवर आहेत किंवा सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर नागरी सेवेत सामील झाले आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातनं. I P L दोन हजार सव्वीसच्या मेगा लिलावात कोलकाता नाईट रायडर्सनं बांगलादेशचा स्टार वेगवान गोलंदाज मुस्तफिजूर रहमानला तब्बल नऊ पूर्णांक दोन कोटीमध्ये विकत घेतलंय. या खरेदीमुळे मुस्तफिजूर रहमान I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा बांगलादेशी खेळाडू बनलाय. तो सलग पाच हंगामात I P एलमध्ये खेळणारा एकमेव बांगलादेशी क्रिकेटपटू सुद्धा असू शकेल. या खरेदीमुळे सोशल मीडियावर वाद निर्माण झालाय. दोन्ही देशांमधील वाढत्या राजनैतिक तणावाचा हवाला देत अनेक चाहते आणि काही राजकीय व्यक्ती देखील के के आरवर टीका करतायत. यावर बी सी सी आयनं स्पष्ट केलंय की बांगलादेशी खेळाडूंवर कोणतीही बंदी घातली जाणार नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री तारा सुतारियाची. अभिनेत्री तारा सुतारिया नेहमीच तिच्या अभिनयासोबतच वैयक्तिक आयुष्यामुळे सुद्धा चर्चेत असते. मात्र सध्या एका व्हायरल व्हिडिओमुळे तिचे नाव समाज माध्यमांवर गाजतंय. गायक ए पी ढिल्लॉनच्या कॉन्सर्ट दरम्यान घडलेल्या घटनेनंतर तिच्यावर मोठ्या प्रमाणात टीका आणि ट्रोलिंग सुरू झालेलं आहे. यामागे पेड पी आर असल्याचा गंभीर आरोप तारानं केलाय. तारा समाज माध्यमांवर आपली भूमिका मांडत म्हणालीय की काही जणांना सहा हजार रुपयांच्या बदल्यात माझ्या विरोधात नकारात्मक प्रचार करण्याची ऑफर देण्यात आली होती. आक्षेपार्ह कॅप्शन्स आणि ठराविक मुद्दे देऊन ही मोहीम राबवण्यात आली आहे. माझी प्रतिमा मलिन करण्यासाठी आणि करिअर आणि नातेसंबंध बिघडवण्यासाठी हा सगळा प्रकार केला जातोय. हे अत्यंत लाजीरवाणं आणि घृणास्पद आहे, असं ती म्हणालीय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.